नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपण ज्या क्षणांची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षणसुद्धा लवकरच आपल्यासमोर दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, आता केदार आणि शलाका व वृंदा हे तिघेही बिचाऱ्या सार्थक व आनंदीच्या संसारामध्ये लुडबुड करताना आपल्याला दिसत असतात. काही ना काही नेहमी कट कारस्थान रचताना हे आपल्याला मालिकेमध्ये दिसून येत होते. परंतु मित्रांनो, ह्या नीच केदारचा चेहरा आता सर्वांसमोर आलेला असतो. कारण मित्रांनो, इकडे जेव्हा सार्थक व आनंदी दोघे मिळून एक प्लान करत असतात, या प्लाननुसार आपल्या रूममध्ये सार्थकने रूममध्ये कॅमेरा बसवलेला असतो आणि ह्या कॅमेऱ्यामुळे बाबांचा मारेकरी नक्की कोण आहे हे सर्व सत्य सार्थक व आनंदीसमोर येणार असतं. आणि ठरलेल्या प्लॅननुसार सार्थकने कपाटामध्ये एक पुरावा ठेवलेला असतो आणि सार्थकने या केदार व शलाकाला सांगितलेले असते की आमच्या कपाटामध्ये आम्ही एक पुरावा ठेवलेला आहे, असे सर्व सत्य या सार्थकने केदार व शलाकाला सांगितलेले असते आणि दोघेही सिद्धेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी गेलेले असतात. त्याचवेळेस आता हा केदार लगेच घाईघाई रूममध्ये येतो. आता ह्या केदारला माहीत नसतं की सार्थकने रूममध्ये कॅमेरा लावलेला आहे. तर आता हा केदार आपल्या तोंडाला मास्क लावून या रूममध्ये एंट्री करतो. त्यानंतर आता हा केदार लगेच कपाटामध्ये कुठे तो पुरावा ठेवला आहे ते इकडे तिकडे शोधू लागतो. आता तर पुरावा काहीच नसतो, फक्त एका चिठ्ठीमध्ये सार्थकने लिहून ठेवलेले असते की ही चिठ्ठी जो उघडेल ना तोच खरा बाबांचा मारेकरी आहे, असे ह्या चिठ्ठीमध्ये सार्थकने लिहून ठेवलेले असते. केदार तेव्हा ती चिठ्ठी वाचतो ना तेव्हा केदार हा खूप पूर्णपणे टेन्शनमध्ये येतो आणि केदारला कळतं की आता काय होणार. त्यानंतर आता ही आनंदी या केदारच्या पाठीमागून तिथे येते आणि या केदारला बोलते की तूच आहे बाबांचा मारेकरी, कोण आहेस तू, असेही असेही आनंदी या केदारला बोलते. तेव्हा मात्र केदार हा खूप घाबरतो आणि आता केदारला वाटतं की आनंदी आता नक्कीच या सार्थकला सांगणार. तेवढ्यामध्ये शलाका तिथे येते आणि शलाका ह्या बिचाऱ्या आनंदीच्या डोक्यामध्ये जोरामध्ये दांडा मारते. बिचारी आनंदी ही जमिनीवर कोसळते. त्यानंतर आता हा केदार बोलतो की काय करायचं शलाका, बरं झालं तू आली, तुझ्यामुळे आज मी सुटलो. परंतु ही शलाका बोलते की अरे केदार, परंतु तुला आनंदीने बघितलं ना. त्यानंतर आता इकडे ही शलाका बोलते की ती बेशुद्ध झाली आहे. तर केदार बोलतो की आपण तिला स्टोर रूममध्ये जाऊन बांधून टाकूयात. आता दोघेही उचलून ह्या आनंदीला स्टोर रूममध्ये घेऊन जातात आणि तिथे खुर्चीला बांधू लागतात. तेवढ्यामध्ये आनंदी शुद्धीवर येते. तर आनंदी बोलते की तुम्ही मला बांधताय ना, परंतु हे सर्व सार्थक सरांना माहीत होणार आहे, कारण सार्थक सरांनी आमच्या रूममध्ये कॅमेरा लावलेला आहे. तुमच्या दोघांचे जे काही बोलणे आहे ते सर्व रेकॉर्डिंग झालेले आहे, असे बिचारी आनंदी ही या केदार व शलाकाला सांगून टाकते. आता लगेच केदार व शलाका या आनंदीला बांधून टाकतात आणि लगेच केदार बोलतो की आपल्याला आता तो पुरावा आपल्या हातामध्ये मिळवायला हवा, नाही तर आपलं काही खरं नाही. तो पुरावा जर सार्थकच्या हातामध्ये गेला ना तर आपलं अवघड होणार, असे पण हा केदार या शलाकाला बोलतो आणि दोघेही धावत पळत रूममध्ये जातात. परंतु मित्रांनो, इकडे आता सुद्धा ही केदार व शलाकाच्या अगोदरच रूममध्ये जाते आणि तेवढ्यामध्ये या सुधाला रूममध्ये एक मोठा दांडा आणि आनंदीचा मोबाईल आणि तेवढ्यामध्ये समोर भिंतीवर जो कॅमेरा लावलेला असतो ना, त्या कॅमेऱ्याकडे या सुधाचे लक्ष जाते. आता तो कॅमेरा आणि तो आनंदीचा मोबाईल सुद्धा ही आपल्या हातात घेते आणि विचार करू लागते की खरोखर या कॅमेरेमधील जे काही माझ्यासमोर सत्य येणार ना तेच खरे यांचे मारेकरी आहेत, असे पण सुद्धा ही आपल्या मनाशी बोलते. इकडे बिचारी आनंदीला आता ह्या खुर्चीला बांधून ठेवलेली असते. कोर्टामध्ये केसची सुनावणी होणार असते. सर्वजण कोर्टामध्ये आलेले असतात. आता ॲडव्होकेट जोशी हे जज साहेबांना सांगतात की हे बघा, आता आमच्याकडे खूप मोठा पुरावा आहे. तो पुरावा जर तुम्हाला आम्ही दाखवला तर आता मनोज वर्तक हे पूर्णपणे निर्दोष असल्याचे सत्य हे कोर्टामध्ये समोर येणार, असे पण हे ॲडव्होकेट जोशी जज साहेबांना सांगतात. तर आता जज साहेब बोलतात की अहो परंतु तो पुरावा कुठे आहे? त्यानंतर इकडे आता ॲडव्होकेट जोशी हे सार्थकला विटनेस बॉक्समध्ये साक्ष देण्यासाठी बोलावून घेतात. त्यानंतर सार्थक आपली साक्ष कोर्टामध्ये देतो की थोड्याच वेळामध्ये आनंदीही तो पुरावा घेऊन कोर्टामध्ये येणार आहे. आता सर्वजण या आनंदीची आतुरतेने वाट बघत असतात. तेवढ्यामध्ये ॲडव्होकेट नेत्रा लगेच उठते आणि बोलते की जज साहेब, किती वेळ वाट बघायची अजून? आपण किती वेळची वाट बघतो? हा फक्त कोर्टाचा वेळ वाया घालवणे एवढाच यांचा हेतू आहे, असे पण ही ॲडव्होकेट नेत्रा आता सर्वांसमोर जज साहेबांना बोलते. त्यानंतर जज साहेब बोलतात की थांबा ॲडव्होकेट नेत्रा, थोडा वेळ आपण वाट बघूयात. आता वाट बघू बघू सर्वजण वैतागलेले असतात. तेवढ्यात आता जज साहेब आपला निकाल जाहीर करणार, तर आता तेवढ्यामध्ये सुद्धा ही तिथे येते. तर सुद्धा लगेच मोठ्याने थांबा जज साहेब असे बोलते. तेव्हा सर्वजण सुधाच्या आवाजाकडे वळून बघतात. आता सुद्धा ही सर्वांसमोर येते आणि बोलते की हे बघा, माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे आणि मी हा पुरावा घेऊन इथे आले आहे. आनंदीने माझ्याकडे हा पुरावा दिलाय, असे पण आता आपल्या हातामधील असणारा तो कॅमेरा ही सुद्धा सार्थकच्या हातात देते आणि सार्थक तो कॅमेरा आता या ॲडव्होकेट जोशी यांच्याकडे देतात. त्यानंतर आता जोशी तो कॅमेरा या शिपाईकडे देऊन जज साहेबांसमोर तो कॅमेरा प्ले करण्यासाठी सांगतात. दुसरीकडे सार्थक हे आपल्या आईला विचारतो की आनंदी कुठे आहे? तर सुद्धा बोलते की अरे सार्थक, मला माहीत नाही आनंदी कुठे आहे, परंतु आनंदीने हे सर्व काही माझ्याकडे पाठवले. आता सार्थक खूप टेन्शनमध्ये येतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जज साहेब जेव्हा सर्वांसमोर तो कॅमेऱ्यातील video प्ले करतात तेव्हा मात्र या आनंदीच्या डोक्यामध्ये ही शलाका आणि केदार दोघेही खूप मोठ्या दांड्याने ह्या आनंदीला मारहाण करत असताना सर्व काही आता कोर्टामध्ये ते व्हिडिओद्वारे सर्वांना दिसत असते आणि हे सर्व बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर मालती बिचारी बोलते की माझी आनंदी कुठे आहे, तिला बघा कसं मारतात, असे पण ही मालती कोर्टामध्ये बोलत असते. त्यानंतर मित्रांनो आता हे सर्व बघून मनोजच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद निर्माण झालेला असतो, कारण मनोजची यामध्ये काही चूक नसते. फक्त केदारने स्वतःचं नाव लपवून ह्या मनोजला गुंतवण्याचा ह्या केदारने प्रयत्न केलेला असतो, परंतु अखेर सत्याचा विजय हा कोर्टामध्ये झालेला असतो. त्यानंतर जज साहेब सांगतात की सर्व काही पुरावे लक्षात घेता मनोज वर्तक यांची निर्दोष सुटका झाली आणि आता केदार यांना अटक करण्यासाठी जजसाहेब हे आदेश देतात. त्यानंतर आता हा केदार आणि शलाका खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. केदार खूप घाबरतो, परंतु मित्रांनो, हे पोलीस आता ह्या केदारला लगेच अटक करतात आणि तेथून घेऊन जात असतात. तर शलाका लगेच बोलते की अरे केदार, तू मला प्लीज सोडून जाऊ नको. तर आता केदार खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. दुसरीकडे आता शलाका व वृंदा दोघी पूर्णपणे चेहरा पाडून घरी येतात. त्यानंतर ही वृंदा लगेच घरी येते आणि खूप काही रडण्याचं नाटक करू लागते आणि सुधाला बोलते की अगं काय केलं सुधा, तू माझ्या मुलीचं वाटोळं केलं, माझ्या मुलीचा संसार तू अर्ध्यावर सोडला, असे पण ही वृंदा रडतच या सुधासमोर बोलते. त्याचवेळी सुधा बोलते की बाद झाली तुझी नाटकं, अगं लाज वाटायला पाहिजे तुझ्या त्या जावयाला, त्याने यांना मारलं, यांचा मारेकरी तो केदार आहे केदार. इतक्या दिवस मी तुमच्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली, तुम्ही सर्वांनी माझा विश्वासघात केला, विश्वासघात, असे पण ही आता सुधा या वृंदाला बोलत असते आणि बोलते की मला बाकी काही माहीत नाही, आत्ताची आता शलाका व तू वृंदा अजिबात घरामध्ये थांबायचं नाही, लगेच तुम्ही घराच्या बाहेर निघायचं, असे पण आता ह्या सुधाने वृंदाला सांगितलेले असते आणि ह्या सुधाने वृंदाला चांगलाच घराबाहेरचा रस्ता दाखवून दिलेला असतो. दुसरीकडे आता सार्थक ह्या आनंदीचा शोध घेत असतो, आनंदी नेमकं कुठे आहे ती. आता त्याच वेळेस ही आनंदी रोडवरती पडलेली या सार्थकला दिसते. तर मित्रांनो, आता ह्या केदारला पुढच्या केसमध्ये सुनावणी झाल्यानंतर फाशीची शिक्षा होणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.